नमस्कार, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबाचे सर्वेक्षण करण्याची जबाबदारी ही गोखले इन्स्टिट्यूटला दिलेली आहे. तर गोखले इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यासाठी मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्यात आलेले आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्याला हा सर्वे या ठिकाणी करायचा आहे. आता या ठिकाणी हे मोबाईल ॲप्लिकेशन QR कोडच्या माध्यमातून आपल्याला दररोज कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहे याविषयी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग हे ॲप्लिकेशन QR कोडच्या माध्यमातून कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहे हे या ठिकाणी आपण लाईव्ह पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला सुरुवातीला आपल्या मोबाईलमधील व्हॉट्सॲप हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. आता ओपन केल्यानंतर या ठिकाणी MSBCC survey हा जो ग्रुप आहे यावर आपल्याला हे ग्रुप आपल्याला ओपन करायचं आहे. आता या ठिकाणी ग्रुपमध्ये दररोज आपल्याला एक QR code पाठवण्यात येईल. या ठिकाणी अशा प्रकारे दररोज आपल्याला एक QR code पाठवण्यात येईल. हा QR code scan करून आपल्याला मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तर ग्रुपवर आलेला QR कोडवर या ठिकाणी आपल्याला टच करायचं आहे. अशा प्रकारे टच केल्यानंतर या QR कोडचा एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे स्क्रीनशॉट काढल्यानंतर आपल्याला हे ॲप्लिकेशन बंद करायचं आहे आणि आपल्या मोबाईलमधील गुगल ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी एक कॅमेऱ्यासारखा आयकॉन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण जो स्क्रीनशॉट घेतलेला आहे तो या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला दिसेल.
या ठिकाणी जो QR दिसत आहे त्यावर आपल्याला टच करायचं आहे. टच केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी gipesurvey.com अशा प्रकारे आपल्याला एक ऑप्शन दिसत आहे, नाव दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डाउनलोड APK here हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी डाउनलोड या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ओपन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी ओपन केल्यानंतर इन्स्टॉल या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी ओपन करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी ओपन, खाली ओपन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी या ॲप्लिकेशनला आपल्याला परमिशन द्यायचे आहे. सर्व परमिशन हे अलाउ करायचं आहे. या ठिकाणी अलाउ करायचं आहे.
आता या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या रजिस्टर नंबरवर एक OTP येईल, तो या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर या ठिकाणी साइन इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे लॉग इन झाल्यानंतर आपल्याकडे ज्या गावचा सर्वे असेल ते गाव या ठिकाणी विलेजमधून या ठिकाणी विलेजवर टच करायचं आहे आणि सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी सर्च बारमध्ये आपण आपल्या गावाचं नाव टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे. माझं गाव या ठिकाणी कोलवाई असल्यामुळे मी या ठिकाणी टिक करतो आणि त्यानंतर गाव सिलेक्ट केल्यानंतर स्टार्ट सर्वे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे QR कोडच्या माध्यमातून मोबाईल ॲप्लिकेशन कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहे याविषयी माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष सर्वे कशाप्रकारे करायचा आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. काही शंका असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा, त्या सोडवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.